वसमत तालुक्यातील विरेगाव इथं पावसामुळे घरात पाणी शिरलं, तसंच पिकांचंही अतोनात नुकसान झालंय. ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळे वसमत तालुक्यातील विरेगाव इथं अतिशय नुकसान झाल्याचं येथील सरपंच माऊली काळे यांनी बोलताना सांगितलं. या नुकसानीची भरपाई शासनानं करून द्यावी असे सरपंच बोलताना म्हणाले. गावाचा संपर्क तुटलाय. तिन्ही बाजूनं गावाला पाण्यानं वेढा दिल्यामुळे गावात ये जा करण्यासाठी सुद्धा रस्ता राहिलेला नाही, याची प्रशासनानं दखल घ्यावी असं नागरिक बोलताना म्हणाले.
आज विरेगाव येथे अतिशय जोरदार व मुसळधार पाऊस झालेला आहे, तरी संपूर्ण गावाला पाण्याचा विळखा बसलेला आहे आणि गावाचा संपूर्ण तिन्ही साईडने संपर्क तुटलेला आहे आणि प्रत्येक घरामध्ये गावातील पाणी शिरलेलं आहे. तरी प्रशासनाला एवढीच विनंती की काहीतरी आम्हाला आर्थिक मदत करण्यात यावी.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, Vasmat, Hingoli, N T V news Marathi.